अत्यंत साहसी खेळांचं सादरीकरण व्हायचं. त्या सर्व शिवकालीन साहसी खेळांचं या ठिकाणी प्रात्यक्षिक आणि सादरीकरण होत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त वाशीम शहरातून जय शिवाजी जय भारत पदयात्रा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त वाशीम शहरात भव्य जय शिवाजी जय भारत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्य शासन व जिल्हा प्रशासनाच्या वतीने काढलेल्या या पदयात्रेत वाशीम शहरातील हजारो नागरिक, विद्यार्थी व शासनाच्या विविध विभागांचे अधिकारी सहभागी झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. प्रभारी अधिकारी विश्वनाथ घुगे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली, तर आमदार किरणराव सरनाईक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी शिवचरित्रावर भाषण केले. यावेळी राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचा पाळणा सादर केला, तर रेखाताई कल्याण विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लेझिम सादर करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. आमदार किरणराव सरनाईक यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून पदयात्रेची सुरुवात झाली. शहरातील मुख्य मार्गावरून प्रवास करत ही यात्रा पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विसर्जित झाली. या भव्य आयोजनात जिल्हा प्रशासन, नगरपालिका प्रशासन, शिक्षण विभाग, महिला आर्थिक विकास महामंडळ, तहसील कार्यालय, पोलीस विभाग आणि विविध शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सोबतच शिवकालीन शस्त्र प्रदर्शनी व शस्त्र प्रात्यक्षिकांचं सादरीकरण करून स्वराज्यातील मावळ्यांच्या शौर्याचं उपस्थितांना दर्शन झाले. यावेळी शिक्षक दिगंबर घोडके यांनी पोवाडा सादर केला, तर भेरा येथील गोंधळी कलाकारांनी शिवजन्मावर पाळणा सादर केला.
अत्यंत साहसी खेळांचं सादरीकरण व्हायचं.
गणपती गजेश्वरपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान.
शिवछत्रपती महाराज की जय. नमो पार्वती पते. हर हर महादेव.
घोडखिंड आली वाटेला, घोडखिंड आली वाटेला, शत्रू पाठी मागे गेला, शत्रू पाठी मागे गेला. हटवून दाबून निमाला लावून निमाला जिरहा जी लावून निमाला जिरहा जी. बाजी सांगतात कळव हळून, बाजी सांगतात कळव हळून, महाराजांचं मान वळखून तुम्ही जावे पुढील रस्त्याला, तुम्ही जावे पुढील रस्त्याला, काही निवडक सैन्य घेऊन, काही निवडक सैन्य घेऊन, मी करतो खिंड रोखून, खिंड रोखून जिरहा जी खिंड रोखून जिरहा जी. शत्रू खिंडीमध्ये घुसला, शत्रू खिंडीमध्ये घुसला, बाजी पाय लावे खिंडीला, आला तो कापू गेला, तलवारीचा वार सुरू केला, जोराने बोले मावल्याला, तुम्ही फेका दगड धोंड्याला, हटवून दाबू गणी माला लावू गणी माला जिरहा जी लावू गणी माला जिरहा जी. बाजी धारा तीर्थ कोसळला, ए बाजी धारा तीर्थ कोसळला, रक्ताने देह नाटेला, जागेचा नाही हाटेला, खून चढून गेला मर्दाला, जागेचा नाही हाटेला, खून चढून गेला मर्दाला, शब्द पडला इतिहासाला, इतिहासाला जिरहा जी इतिहासाला जिरहा जी. तो फवाजे विशाल गडाला, तो फवाजे विशाल गडाला, आवाज कानी पडेला, संपवी तो माझ्या कार्याला, तारा तीर्थ प्राणार कोणी स्वर्गासी गेला जिरहा जी स्वर्गासी गेला जिरहा जी. पारडी गाव वाशीम तालुक्याला, ए पारडी गावा वाशीम तालुक्याला, गावच्या देवाला, गावच्या देवाला वंदन मी करतो पारशोरा, वंदन मी करतो पारशोरा. बुद्धी मन दिली कवन करण्या, बुद्धी मन दिली कवन करण्या, घोडके बंदुका पवाड्या सचिन हाजी जी, घोडके बंदुका पवाड्या सचिन हाजी जी, घोडके बंदुका पवाड्या सचिन हाजी जी.
आज वाशीम शहरामध्ये शासनाच्या सूचनेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवावी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करण्यात आली. विविध कार्यक्रम साजरे करण्यात आले आणि एक नवीन पिढीला संदेश छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रातून मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. मी आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि या आदर्श राजाच्या जीवन चरित्रातून सर्वांनी प्रेरणा घ्यावी अशी आशा करतो. धन्यवाद.
मनपूर्वक आभार मानतो आणि होळकर साहेब.